हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आम्ही पण छान आहोत. तर आज सकाळी माझ्यासोबत काय झालं ना, मी रेसिपी शूट करायला घेतली, पण माझ्या मोबाईलचं स्टोरेज कंप्लीट असल्यामुळे काय झालं ना, मी आज फ्लावरची भाजीची रेसिपी शूट करत होती आणि बॅक कॅमेरा असल्यामुळे काय झालं ना, मला कळलंच नाही की स्क्रीनवर आलेला होता मेसेज की तुमचं स्टोरेज कंप्लीट झालेलं आहे असं. पण ते बॅक कॅमेऱ्यामुळे मला काही दिसलंच नाही आणि मला असं वाटलं शूट होतं आहे. आणि मग मी नंतर बघितलं तर अरे म्हटलं माझी रेसिपी पूर्ण शूट झाली, मला असं वाटलं, पण शूट झालेलंच नव्हतं. आणि मग चला काही नाही, मग मी परत फ्रंट कॅमेऱ्याने काही फोटो मी डिलीट वगैरे केले व्हिडिओ आणि मग फ्रंट कॅमेऱ्याने मी शूट केलं. मग म्हटलं चला आज फक्त माझ्या मैत्रिणींसोबत भाकरीची रेसिपी शूट करूया. तर बघा मी आज भाकरी करायला घेतले, ज्वारीच्या भाकरी. आणि मी कोमट पाणी गरम पाणी अजिबात घेतलेलं नाही आहे बरं का. मी फक्त आपलं साधं एक्वागार्डचं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. आणि बघा तुम्ही माझ्या भाकरी किती छान झालेल्या आहेत, गोल आणि एकदम एजेस वगैरे एकसारखे, कुठे जाड बारीक काहीच नाही. आधी भाकरी मलाही जमत नव्हत्या, पण गेल्या 3-4 वर्षापासून मी भाकरी आता एकदम व्यवस्थित करायला लागली. आणि मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना भाकरी जमत असतील छान, तर मला प्लीज कमेंट्स करून सांगा की तुम्हाला कोणाकोणाला भाकरी छान जमतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. 2 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते, कारण खूप थंडी पडते प्रचंड आणि कळतच नव्हतं काय शूट करावं आणि काय नाही. आणि तुमच्याकडे थंडी कशी आहे मला कमेंट्स करून सांगा की जास्त आहे का नाही, कारण आमच्या इथं तर खूप थंडी पडते, अगदी घराच्या बाहेर निघावं असंच वाटत नाही, बाहेर काही दारही ओपन करावं असं वाटत नाही आहे. आणि भाकरीचे बघा मी एकदम व्यवस्थित एजेस वगैरे सर्व भाजून घेतले. आणि आता ना तो फुगा असतो ना, म्हणजे पोपळा असतो ना भाकरीचं यायला, त्याच्यासाठी ना मी डायरेक्ट भाकरी गॅसवर टाकेल आता थोड्या वेळाने. आणि भाकरी जर करपू द्यायच्या नसली तर काय करायचं ना, भाकर टाकल्यानंतर आपण जे पाणी वगैरे फिरवतो ना, तर ते पाणी पूर्ण कोरडं नाही होऊ द्यायचं. ते जर कोरडं झालं ना तर मग आपली भाकरी करपते, तर तेवढं एक लक्षात ठेवायचं. आणि आज एक टिप्स देते तुम्हाला भाकरीसाठी, ज्वारीचं पीठ जर तुम्हाला जास्त दिवस स्टोरेज करायचं असेल ना तर प्लीज ते फ्रीजमध्ये ठेवत जा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.